हाय हॅलो नमस्कार. तर चला मी पूजा पुन्हा एकदा घेऊन आले आहे तुमचा आजचा माझा स्पेशल असा ब्लॉग. तर चला आजच्या ब्लॉगला करूया सुरुवात. आणि तसं तर म्हणजे डेली रुटीनचे आपले कायम ब्लॉग येतच असतात, तसंच आजचा पण स्पेशल असा ब्लॉग आहे. तर चला करूया आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात. तसं तर ही जी क्लिप म्हणजे मी आत्ताची जी ॲड केली ना ती जर का नंतरची होती, पण मी जे सुरुवातीला सकाळपासून उठले त्यानंतर डायरेक्ट डायरेक्ट म्हणजे आपला ब्लॉग सुरू केला आणि ती शूट करायला मला एवढा टाईम नाही भेटला, म्हणजे टाईम नाही, लक्षातच राहिलं नव्हतं, यामुळे ही क्लिप काहीतरी छान वाटण पहिल्यांदा यामुळे ॲड केलेली आहे. तर चला थोडंफार तुम्ही पण आता समजून घ्या. तर काहीतरी फ्रेश होऊन मस्त असं ना म्हणजे दिवसाला सुरुवात केली ती आजच्या. आणि आज सगळ्यात मेन म्हणजे मी एक स्पेशल अशी रेसिपी तुमच्यासोबत ट्राय करणार आहे, म्हणजे शेअर करणार आहे. मी स्वतः ट्राय करते आणि मग तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर मला ती म्हणजे ती रेसिपी ना मला माझ्या मम्मीने शिकवली होती त्यावेळी, मी जेव्हा घरी होते त्यावेळी. असंच नेहमी कधीतरी आपल्या बायकांसोबत कायम घडतं की म्हणजे किती जरी अंदाजा लावला ना थोडंफार स्वयंपाकाला म्हणजे भाजी वगैरे असती हे असतं, पण कधीतरी होतच अचानक की भाजीला काहीच नाही राहत. मग आता डोक्यात विचार असतो काय करावं काय करावं, मग तसाच काय विचार ना आज माझ्या डोक्यात आला होता आणि माझ्याकडं काहीच नव्हतं. तर फक्त एक दोन आपले बटाटे होते, म्हणजे बटाटे भरपूर असे होते कारण की त्याची एवढी भाजी करत नाही मी दाट, पण त्याचपासून ना थोडी मस्त अशी स्पेशल अशी रेसिपी. आणि आजपर्यंत मला नाही वाटत तुम्ही ट्राय केली असेल, केली पण असेल कारण की आपल्या गावाकडं भरपूर अशा पद्धतीने करतात ती. तर मी काय माझ्या पद्धतीने करणार आहे आणि त्याचबरोबर माझं डेली रुटीन थोडंसं तुमच्यासोबत त्याचबरोबर शेअर करून टाकते. तर चला आजच्या ब्लॉगला करूया सुरुवात. तर त्यामध्ये ना मस्त असा एक पदार्थ मी म्हणजे ॲड करणार आहे, जेणेकरून म्हणजे तुम्ही आतापर्यंत ऐकला पण नसेल आणि म्हणजे केला पण नसेल कधी त्याच्यात ट्राय. तर त्यामुळे म्हणजे त्या पदार्थामुळे ना आपल्या भाजीची चव एकदम वेगळी आणि मस्त अशी येते. तर चला नंतर सांगते पुढे तुम्हाला ब्लॉगमध्ये तो काय आहे काय नाही. तर चला आपल्या ब्लॉगला करूया सुरुवात.
तर हा काहीतरी म्हणजे मी सकाळपासून जो शूट केला ना तो vlog आहे. तर कसं असतं म्हणजे आता तुम्ही पण थोडंफार समजून घेता, कारण की मी जशी सकाळी उठले ना तसं vlog करायचं काही म्हणजे एवढं डोक्यात नव्हतं, पण तरी म्हटलं चला आज रेसिपी काहीतरी करायची होती तर करते तुमच्यासोबत ट्राय, आणि तशीच सुरुवात केली. कारण की लेकरांच्या नादाने प्रॉपर असं हे करणं ना मला पण थोडंफार अवघडच होतं, त्यामुळं विसरले, तर त्याबद्दल सॉरी. त्यामुळं सुरुवातीला व्हिडिओ जरा छान वाटला म्हणजे लावला होता मी, जेणेकरून आपला vlog पण मस्त असा वाटेल. तर चलो व्लॉगला करूया सुरुवात. तर डोक्यात तोच विचार चालला होता आज काय भाजी करावी, कारण की भरपूर अशी भाजी माझी सगळी संपून गेलती आणि आता आणायची होती पण शुक्रवारी आणन, आता भरपूर दिवस झालेत. तर म्हटलं चला आता आज मग काय करूया, सध्या तरी खूप विचार चालला होता. मग लगेच डोक्यात टूप पेटली एक, म्हटलं जेव्हा मम्मी करायची ना भाजीला म्हणजेच आहे ना काही पण नाही राहिलं घा घरात असं भाजी करण्यासाठी, तर मम्मी असं काहीतरी जुगाड करायची, पटकन अशी भाजी करायची आणि मस्त अशी चवीला एकच नंबर व्हायची. तर त्यात आहे ना एक पदार्थ ती कायम ॲड करायची आणि मी पण तिच्याचपासून शिकले आणि तिला खरं तर माझ्या आजीने सांगितलं होतं, यामुळं भाजी ना खरंच खूप टेस्टी होती. तर मी पुढं सांगतेच तुम्हाला तो काय आहे काय नाही, तोपर्यंत चला आपला ब्लॉग करूया कंटिन्यू. तर सकाळी उठून म्हणजे मला काहीतरी भाजीची तयारीला मी पहिल्यांदा लागले होते, भाकरी वगैरे करून घेतल्या होत्या, कारण की स्वयंपाकाला भाजीचं डोक्यातच चलत नव्हतं का काय करू काय नाही. पण फायनली मग काय डो फक्त आलू होते म्हणजे बटाटेच होते माझ्याकडे शिल्लक, तर दोन बटाटे कापून घेतले मस्त असे, थोडे मोठालेच ठेवले. आणि इथं आपलं म्हणजे लसूण आणि आपलं खोबऱ्याची पेस्ट केली, खोबरं तर नव्हतं पण लसूणची पेस्ट केली मग मी, आणि ते काहीतरी परतायला टाकला तेलामध्ये. तर नॉर्मल अशी कोथिंबीर पण बारीक बारीक चिरून ठेवली होती मग ऑलरे ऑलरेडी आणि वाटण वगैरे ते पण काढून ठेवलं होतं. तर इथं मस्त असा तडका बसला ना लसणाला, म्हणजे आपला तांबडसर लाल लाल असा लसूण झाला का मग त्यामध्ये जिरं, त्याचबरोबर मोहरी आणि मग आपले जे घरचे आपले मसाले असतात का ते काहीतरी ॲड करत चालायचे. पहिल्यांदा लसणाला चांगला लाल कलर येऊन द्यायचा, मग त्यामध्ये मी नॉर्मल असं जिरं टाकलं आणि मग थोडीफार मोहरी टाकली. आता यामध्ये ना कोणी कोणी ॲड करत पण नाही मोहरी जिरं, पण मी नॉर्मली असं थोडंफार का होईना करत असते माझ्या प्रत्येक भाजीमध्ये ॲड. मला पर्सनली आवडतं, सगळेजण काय वापरत नाही ते हे आता प्रत्येक भाजीमध्ये. तर ते काहीतरी टाकलं, त्याला पण मस्त असा तडका बसून दिला. आणि आज चक्क म्हणजे मी गॅसवरच करत होते, कारण की माझ्या शेगडीचा पुन्हा एकदा आता बिघूड झाला, यामुळं म्हटलं आता चला गॅसवरच करावं लागणार, तर गॅसवरच करत होते. तर नॉर्मल अशी हळद पण टाकली, एवढी जास्त पण नाही टाकायची, जशी आपण इतर भाजींना टाकतो तशी नाही टाकायची, थोडी नॉर्मलच. आणि घरचे आपले लाल तिखट टाकली, त्याचबरोबर आपण जे मसाले असतात ना घरचे आपले केलेले किंवा बाहेरूनसुद्धा आणलेले थोडेफार, तर ते काही टाकायचे. तर मी घरी असं मम्मीने मला येताना ना तो मसाला काहीतरी करून दिलता, तर तो काही एक टाकून घेतला. त्याचबरोबर म्हणजे आपले नॉर्मल असं आहे ना मटन मसाला आणि चिकन मसाला टाकीत असते मी. आता ही माझं सिक्रेट आहे बरं का, मी प्रत्येकजण काय टाकीत नाही असं भाज्यांमध्ये हे मसाले, पण मी नॉर्मली जेव्हा मला काळ्या मसाल्याची भाजी करायची असते ना त्यावेळेस टाकते बरं का. तर ही काय म्हणजे मी आलू कट केले होते ना जे मीडियम साईजचे, तर ते काही त्यात टाकून घेतले. मस्त असं परतू परतू घ्यायचे चांगलं, दोन मिनटं चांगले परतले ना मस्त असं लाल लाल कलर पण येतो आणि आपल्या भाजीला तरी एकच नंबर येते. तर यामुळं आणि नॉर्मल असं थोडंसं कसं पाणी टाकायचं यामध्ये, जेणेकरून म्हणजे आपली भाजीची तरी म्हणजे जेव्हा आपण वाटण टाकतो ना त्यावेळी काही जात नाही, नाहीतर बिलकुल भाजीला तरी येत नाही नंतर मग. तर यामुळं मी नॉर्मल असं पाणी टाकलं होतं, तर किती मस्त लाल लाल तरी आलेली दिसते बघा वर तुम्हाला. आणि आता जे हे वाटण मी टाकले ना भाजीमध्ये, तर ते सांगते तुम्हाला. मी पहिल्यांदाच आहे ना हरभरे थोडेफार नॉर्मल भाजून घेतले होते, त्याचबरोबर दोन बारीक बारीक कांदे असे उभे चिरून मस्त असं ते सुद्धा असा काळसर होईपर्यंत भाजला. त्याचबरोबर कोथिंबीर पण ॲड केली होती, त्यामुळे त्याला हिरवसा असा कलर होता. आणि हे काही संपूर्ण मिश्रण ना मी एका मिक्सरच्या भांड्यात भिंगवून घेतलं होतं, तर ते काही वाटण मी यामध्ये टाकले.
तर तुम्ही पण आहे ना नेहमी असं मी सांगितलं ना तो पदार्थ ॲड करायचा, तर तुम्ही पण असं म्हणजे काळ्या मसाल्याची जेव्हा भाजी करताना त्यावेळी चिकन मसाला नाही तर मटन मसाला नॉर्मल टाकून बघायचा. त्याचबरोबर आपलं वाटणामध्ये आपण आहे ना कोथिंबीर म्हणजे टाकायचीच, कारण की हिरवंसर कलर भाजीला खूपच जास्त चांगला येतो आणि तरी पण खूपच चांगली येते. आणि खरंच म्हणजे जेव्हा आपण हे अशा प्रकारे भाजी करतो ना, नॉर्मल असं मटन मसाला चिकन मसाला टाकला ना काळ्या मसाल्याच्या भाजीला, तर खरंच भाजीची चव एकच नंबर लागते. म्हणजे फक्त त्यामध्ये चिकन नाही तर मटणाचीच कमी असती, बाकी एकदम भाजी तशीच लागते. फौजी तर काय म्हणतात की भाजी एकदम चिकनचीच असल्यावानी लागते. तर ती काय अशा पद्धतीने मी सिक्रेट रेसिपी होती ती तुम्हाला सांगितली माझी, मी कसं काय टाकत असते. तर असं काही भाजीला नि नसलं ना मग दोन बटाट्यामध्येच आपली मस्त अशी भाजी तयार होत असती, काही वेळ पण नाही लागत आणि म्हणजे चटकी झटकीपट आणि मस्त अशी चविष्ट अशी. तर चला आता अशा पद्धतीची काहीतरी मी मा म्हणजे आम्हाला काहीतरी करून घेतली, मग साईडला ठेवली ती. आणि मग आता इथं मला करायची होती आरूसाठी. तर आरूसाठी करायचं म्हटलं का मग मी त्यामध्ये नॉर्मल असं तेल टाकत असते, बाकीचे तुपातच करत असते. तर तूप टाकलं ना मग नॉर्मलमध्ये मी तिच्यासाठी मसाले वगैरे इतके वापरत नाही, यामुळं तिला साईडलाच केलेली परवडती, कारण की ती काय अजून एवढं तिखट खात नाही आहे जास्त. यामुळेच ना म्हणजे मी तिला नॉर्मल असं मीडियम साईजच करत असते. तर तिच्या ह्याच्यात म्हणजे सुद्धा आपल्या लसणाची फोडणी दिली, जिरं मोहरं टाकलं थोडंसं आणि थोडीशी आपली लाल तिखट नॉर्मल आणि हळद आणि काहीतरी आपलं म्हणजे बारीक कोथिंबीर जी चिरली तर ती काहीतरी टाकायची. आणि त्यातलंच वाटण म्हणजे मी थोडंसं ठेवलं होतं तिच्यासाठी, तर ते काहीतरी टाकून घ्यायचं त्यामध्ये. आणि आपल्या असंच म्हणजे थोडंफार नॉर्मल पाणी टाकून म्हणजे उकळी येऊन द्यायची चांगली, थोडं पाच मिनटं तरी, पाच दहा मिनटं हे दोन्ही पण आपली भाजी जी केलेली आहे ती पण तर थोडीफार गॅसवर पाच दहा मिनटं म्हणजे पाच दहा मिनटाची गरज नाही, पाचच मिनटं ठेवलं तरी मस्त असं म्हणजे घट्टपणा पण भाजीला येतो. आणि खरंच अशा पद्धतीची भाजी तुम्ही नॉर्मली शेंगदाण्याचं कूट टाकण्यापेक्षा ना अशा पद्धतीचं जर वाटणाचं केलं ना तर बघा भाजीला वेगळीच चव असती आणि त्याचबरोबर घट्टपणा तर भाजीला एकच नंबर येतो. बिलकुल असं पाणी वेगळं किंवा मग वाटण वेगळं असं काही होत नाही, तर मस्त असं येतो. तर ही काय माझी अशी सिक्रेट रेसिपी होती, ती मला काहीतरी आज जेव्हा भाजीला काही नव्हतं तेव्हा आठवली मम्मीची, तर म्हटलं चला तुमच्यासोबत करते शेअर. तर म्हणजे तुम्ही पण इथून मागं आता थोडंफार ऐकलं असेल म्हणजे केली पण असेल, कारण की आपल्या गावाकडं आहे ना आजी अशी हे सगळे काहीतरी अशाच पद्धतीची करतात, असं ऐनवेळी भाजीला काही नसल्यावर. तर तुम्ही केलती का नाही किंवा ऐकली होती का नाही मला सांगा कमेंटमध्ये नक्की. तर अशी काहीतरी आमच्या दोघींची पण भाजी तयार होती, म्हणजे दोन्ही साईडला दोन भाज्या. तर चला आता एकदा फायनली किचनचं काम संपूर्ण झालं आणि आता इकडं आमच्या आरू मॅडमनी मला रूमचं काम वाढवून ठेवलं. तर बघा आता एक काम करायला गेलं ना एक काम कसं वाढतं इकडं, तर संपूर्ण असं म्हणजे खाली सगळा राडा करून टाकला होता. बेडशीट बेडशीट सगळं काही खाली घेतलं, त्याचबरोबर निराळेचे उद्योग आमचे फिटरचे सुरू झालते. म्हणजे ती काही फिटिंग काम करायला मस्त झाली आता परीन माहिती आहे का. तर तिचं काय अशा उद्योग म्हणजे बिघडलेल्या दु वस्तू आहे ना अशा दुरुस्त करण्याचं काम चालतात. थोडंफार तिच्या पप्पाचं कधी बघितलं ना तर तीच लक्षात ठेवते. आता काय आम्हाला म्हणजे नवीन फॅन भेटलाय वरती, म्हणजे आपल्याला इथंच भेटत असतो यांच्याकडूनच आपलं. तर ते काय म्हणजे ॲप्लिकेशन केलं होतं यांनी, म्हणजे आपलं भेटण्यासाठी एक लिहून द्यावं लागतं, तर ते काही दिलतं तर तो फॅन भेटून गेलता नवा. आणि हा जो जुना त्यांच्या मित्राने दिलता तात्पुरता तो काही ठेवून दिलता, तर तो काही खाली ठेवून दिला. आता इथं कसं होतंय की रूम एवढा मोठ्याला नाही, जागा काही एवढी भरपूर नाही ना, तर यामुळं आपलं थोडंफार ॲडजस्ट करावं लागतं. तर बऱ्याचशा अशा ज्या गोष्टी मला काही एवढं जास्त लागत नाहीत मी त्या आपल्या बेडच्या खाली सरकून देत असते, तर ती कवणूक जाते आणि काढती पण. आता तेच काही पंखे वगैरे संपूर्ण असे मी जर सोडून ठेवले ना ते सगळे काढलेत आणि त्याच्यासोबत आता मॅडमचं खेळायचं काम चालले. त्याचबरोबर आता बेडवरती बघा संपूर्ण असे जे तिला कपडे आवडतात ना घालायला ते काही म्हणजे कपाटातून काढून पण घेते आणि ते आपल्या मनानेच घालायला ट्राय करते, नाही तर मग अशीच राडा घालून ठेवणार, पण संपूर्ण वस्तू इकडं तिकडं करणार. लेकरांचं हेच दिवसभर चालतं. आणि आरू मॅडम तर आमची जरा जास्त शैतान आहे, त्यामुळे तिचं काही दिवसभर हेच चालत असतं, उद्योग वाढायचं काम मला. तर तिचं काय चाललं होतं इकडं तोपर्यंत म्हटलं चला आता इथं जो काम मला वाढलं आहे ना ते काहीतरी आता आवरून घ्यावं लागन. तर फायनली माझी काही रेसिपी होती ती मी तुमच्यासोबत शेअर केली आणि त्यात काही एवढंच इन्ग्रेडियंट म्हणजे अजून जास्त होता, तेच आपले थोडेफार काळ्या मसाल्याचे जेव्हा कालवण करतात त्यावेळी आपलं थोडंफार नॉर्मल आहे ना चिकन आणि मटन मसाला ॲड करायचा आणि त्यामध्ये आपली वाटणामध्ये थोडी कोथिंबीर पण टाकून ठेवायची, तर मस्त अशी भाजी होती आपली. तर तुम्ही मला सांगा कमेंटमध्ये की तुम्हाला कशी वाटली माझी रेसिपी आणि तुम्ही ट्राय केली आहे का नाही इथून मागं. तर चला आता इनी मला जो उद्योग वाढला आहे ना आता तोपर्यंत मला याला आवरायला लागावं लागेल सकाळी. तर चला आता झाला माझा हात सुरू इथं काम आवरायला. तर दिवसभर तसं तर करा, आपल्या बायकांचा हात काही गप्प बसत नाही, एक काम झालं का एक सारखं चालूच असतं. तर आज काही संपूर्ण असे मी ब्लँकेट वगैरे मोठी धुवून टाकली होती, सगळे कपडे वाळायला टाकले बाहेर. तिचा काय बेडवरचा तो वॉटरप्रूफ कागद आहे ना तो पण काहीतरी बाहेर टाकला होता वाळायला, जेणेकरून ज्या दिवशी इथं ऊन पडतं ना चांगलं त्याच दिवशी म्हणजे असे संपूर्ण कपडे आपल्याला बाहेर टाकायला जमतात. नाही तर खरंच इकडचं वातावरण म्हणजे घडीत पाऊस येणार घडीत हे होणार, यामुळे लक्षच देऊन राहावं लागतं, नाही तर संपूर्ण कपडे खराब. मग आज कुठंतरी चांगलं ऊन पडलं होतं ना, तर म्हटलं सगळे काही म्हणजे मोठ्याला रग धुवून टाकते, तर ब्लँकेट टाकली धुवून मस्त संध्याकाळपर्यंत वाळण म्हटलं. तर ती काय केलं आणि हा असा उद्योग वाढवून ठेवला ना तर कशी सायलेंट बसली आहे बघा आता गप. तर संपूर्ण अशी गप्प बसते एकदम, जशी तिने काहीच नाही केलं, कारण की तिला आता मनात माहीत असतं की हिला राग आलाय आता ही मारते का काय, त्यामुळं लेकरं पण कसे बघा समजदार असतात ना, एकदम गप्प बसून घेतात लगेच. तर म्हणजेच आमच्या आरू मॅडम पण सुद्धा अशी गप्प बसून घेतलं होतं, कारण की तिला वाटलं आता ही मला मारते का काय, यामुळं शांत बसली एकदम. आणि मग आता मी काहीतरी संपूर्ण असं काम आवरलं आणि आम्हाला सोफा सेटची गरजच नाही बघा. आता मी तो सोफा सेट आहे तर कसा बनवलाय, म्हणजे आपल्या दोन पेट्या मस्त अशा लावून दिल्या आणि त्यावर आपलं थोडं बेडशीट टाकलं नॉर्मल असं छान असं दिसेन काहीतरी, आणि त्यावर आपल्या आरू मॅडमची पिलो आणि आमची काही उशी ठेवली अशी, तर मस्त असा लुक पण येतो ल म्हणजे आपल्या रूमला आणि किती छान वाटतं ना असं इकडं तिकडं लोटून देण्यापेक्षा असा काहीतरी जुगाड आम्हाला करावा लागतो इकडं, की जेणेकरून रूमचा छान लुक पण येईन आणि गर्दी पण होणार नाही, कारण की इकडं रूम असतात लहान लहान, तर यामुळं का असं काहीतरी म्हणजे आपल्याला थोडंफार डोकंलिटी करावं लागती, मग रूम असा मस्त असा दिसतो. तर मी पण थोडंफार इकडं आता म्हणजे पहिल्या युनिटला राहून ना थोडंफार आयडिया आली मला आता कशा प्रकारे करतात काय, तर ते काही मी असं मस्त असं केलं.
तर छान वाटत होतं. आणि एकच रूम आहे पण भरपूर असा मोठा आहे, यामुळं मला तर काही एवढं त्यातमध्ये ॲडजस्ट व्हायला ना काही एवढं वाटत नाही, मस्त असं वाटतं. म्हणजे छानच आहे एक आपल्या मानाने, कारण की तो म्हणजे आपल्यापेक्षा पण काही ना रूम तर भरपूर असे म्हणजे वेगळेच असतात नाही का, थोडंफार लहान असं आणि एकदम बारीक खोल्या असतात. तर त्या मानाने चांगलाच भेटला आहे. चला थोड्या दिवसांनी होईन चेंज, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत तरी चला मस्त असं ॲडजस्ट होतं आहे तोपर्यंत काही नाही. आणि बाहेर राहण्यापेक्षा ना मस्त असं इथंच राहिलेलं बरं आपलं, काय कारण की आतमध्ये भरपूर अशा गोष्टी असतात की आपल्याला इथं राहिल्यानंतर म्हणजे सोप्या जातात, मॅनेज पण होतात लवकर. आणि सगळ्यात मेन म्हणजे आपल्या ओळखीचे म्हणजे आपले माणसं पण इथं होतात, त्याचबरोबर फ्रेंड सर्कल पण आपल्या इथं मस्त वाढतो आणि आपली ओ म्हणजे ओळख पाळखी पण चांगल्या होत चालतात ना. आणि अशी कधी पण एकदम आजारीपणात किंवा असं थोडीफार गरज लागली अडचणीत ना, तर असं गरज पण होती आपली. आणि म्हणजे एवढे काही हाल होत नाहीत. आणि सिंगल असल्यावर काही नाही, पण लेकरं असल्यावर लय हाल होतात मग असं एकटं बाहेर राहिल्यावर. यामुळं आपलं कॅम्पमध्येच राहिलेलं ठीक वाटलं फौजींना, यामुळं आम्ही इथंच राहिलो. रूम एक का असेना पण ठीक आहे चला. तर काही दिवसांनी होईन चेंज, तोपर्यंत चाललंय मस्त असं एन्जॉय करून घ्यायचं, कारण की हे तर चालूच असतं थोडंफार, ह्या युनिटला चांगली त्या युनिटला नाही चांगली भेटत, तर त्यामध्ये एवढं नसतं. आपलं फौजींसोबत राहण्याला खरं महत्त्व आहे, तर त्यामध्ये आनंद छोट्या गोष्टीत का होईना मोठा असा शोधत चालायचा, तर मस्त असं राहायचं. सगळ्यात मेन म्हणजे आरू आणि मी त्यांच्यासोबत राहतोय, मस्त असा टाईम एन्जॉय करतोय, याचंच मला खरंच महत्त्व जास्त वाटतं. आणि हे बघा आमच्या मॅडम आरू मॅडम कशी मी काम करताना कशी मधी मधी करते, आणि मी जर पळत गेले ना तिच्या मारायला तर पळून पण जाते. लहान लेकरं खरंच किती विचित्र असतात ना मस्त असे. तर तिचं पण असंच काहीतरी चालतं. आणि कधी तुम्ही ओरडले ना का अशी शांत थांबते एका जागेवर, पुन्हा थोडं दोन मिनटं थांबणार, पुन्हा सुरू होणार. तर काहीतरी संपूर्ण घर वगैरे झाडून घेतलं, फायनली सगळं काम आवरलं. आणि आज म्हटलं काहीतरी लादी वगैरे पुसून घ्यावी. डेली काय पुसत नाही, पुसत नाही मी, दोन तीन दिवसांनी मिळून पुसत असते. तर आज काहीतरी म्हटलं मस्त असं पुसून घ्यावं सगळं काही, कारण की भरपूर असं संध्याकाळच्या वेळी वारं सुटलं होतं, तर सगळं काही धूळ धूळ झाली होती. तर मग ते काही पुसून घेतलं, किचन पुसलं मस्त असं, बाकीचं सगळं काही आवरून घेतलं. फायनली सगळं काम रा म्हणजे आवरलं होतं आणि एक आंघोळच करायची राहिली होती. म्हटलं त्याच्या अगोदर संपूर्ण घरातली साफसफाई केली ना मग नंतरच आंघोळ करण, जेणेकरून म्हणजे घाम वगैरे काही येत नाही, कारण की उन्हाळा सुरू झाला आहे ना, मग यामुळं खूप चिडचिड होती अशात. तर यामुळं ना संपूर्ण रूमची त्याचबरोबर किचनची सगळी साफसफाई केली, त्याचबरोबर पुसून पण घेतला मस्त असा क्लीन करून टाकला. आणि कार्पेट टाकलाय ना, यामुळं कुठंतरी बरा रूम म्हणजे रूमला लूक आलाय कुठंतरी आणि बरं वाटतंय. पण एवढाच इश्यू आहे ना, लवकर वाळत नाही. पण आता काहीतरी फॅन आलाय ना, यामुळं वाळतं कुठंतरी, तरी पण डबल असं म्हणजे थोडंफार पोछा मारला की असे म्हणजे थोडंफार पाण्याचे डाग वगैरे काही उमटत नाही, काही नाही. तर हे काही पुसून घेतलं, बाहेरचं काहीतरी पुसून घ्यायचं होतं, पण कालच मी मस्त असं सगळं काही ब्रशनी चांगलं झू धू धू काढला होता बाहेरचं वटा, यामुळं बाहेरचं काही एवढं मी करणार नव्हते. आतलंच काहीतरी मस्तपैकी काने कोपरे पुसून घेतले छानपैकी. आणि फायनली संपूर्ण काही पुसून वगैरे झालं. आणि माझी हालत बघा आता काय झाली बेकार, संपूर्ण असं काम आवरल्यावर. तर सगळं काही काम आवरून झाल्यानंतर असा काही पसिना पसिना होतो चांगला आणि संपूर्ण असं अवतारच खराब होऊन जातो. तर त्यामुळेच मी अगोदरच हे असे काहीतरी जडापेचे काम करून घेत असते, साफसफाईचे याचे ते. तर संपूर्ण रू रूम आहे ना मस्त असा दिसत होता एक छान प्रकारे. आणि असंच काहीतरी स्वच्छता असली ना तर किती मस्त आणि फ्रेश वाटतं ना रूममध्ये काम करायला पण. आणि असं म्हणजे एक वेगळेच आनंद असतो अशामध्ये स्वच्छतामध्ये राहिल्याचा. तर फायनली आम्ही दोघींनी आंघोळ वगैरे काही करून घेतली आणि आरू मॅडमला मस्त असं म्हणजे नटून घेतलं होतं, म्हणजे तिचा डेली रुटीनचा आपला मेकअप वगैरे काहीतरी. तर कशी हाय करते बघा. तर असं दोघींचा मस्त असा अवतार कुठंतरी आता ठीक झाला. आणि फायनली आमचं संपूर्ण काम आवरलं आणि आम्ही मायली की आता मस्त अशा फ्रेश झालतो आणि फ्री पण दिवसभर.
तर चला आता आजचा ब्लॉग ना असाच काहीतरी होता थोडाफार, म्हणजे त्यामध्ये मला एक रेसिपी तुमच्यासोबत शेअर करायची होती, थोडंफार माझं डेली रुटीनसुद्धा थोडक्यात मी शेअर करून टाकलं तुमच्यासोबत. आणि संपूर्ण असं काम आता फायनली आवरले आणि मला सकाळी खूप जास्त उशीर झाला होता, यामुळे काम आवरायला पण सव्वा बारा वाजले चोक्कस, इतका उशीर कधीच नाही होत मला. तर आता काहीतरी रेडी झाले मस्त असं सगळं आवरलं आता निवांत. तर चला आता आजचा ब्लॉग ना असाच काहीतरी होता. आणि मी जी रेसिपी तुमच्यासोबत ट्राय म्हणजे शेअर केली ना तर ती तुम्ही याच्या अगोदर म्हणजे कधी केली का नाही, किंवा म्हणजे आता माझं मी ज्या पद्धतीने सांगितले ना त्या पद्धतीने नक्की एकदा ट्राय करून बघा, खरंच खूपच छान. आणि आपल्या गावाकडं ना अशा पद्धतीची रेसिपी खूप जास्त प्रमाणात केली जाते, म्हणजे खूप जास्त प्रमाणात नाही, ज्यावेळी अशी भाजीच्या ऐन टायमाला अडचण होती ना त्यावेळी नक्कीच करतात आपल्या गावाकडं आपल्या आजी वगैरे. तर माझी पण आजी आणि मम्मी सुद्धा अशी करायची, मस्त अशी लागायची. आणि मी सुद्धा म्हटलं आज खूप विचार करून म्हटलं चला हीच करून टाकते आणि त्याचबरोबर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करते. तर कशी वाटली ना मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि आपल्या ब्लॉगला असंच तुमचं खूप सारं प्रेम देत चला इथून पुढे सुद्धा. तर चलो आजचा ब्लॉग इथेच थांबू आणि अशाच ब्लॉगमध्ये आपण कायम भेटत चलू. आणि आपले ब्लॉग जर आवडत असेल ना तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरत नका जाऊ कधी. तर चलो बाय बाय, सी you.